हिंदी सक्तीवरून raj Thackeray संतापले. पत्र आलं आणि raj Thackeray म्हणाले, हे आजच ठेचायला पाहिजे. हिंदी भाषा सक्तीकरणावरून raj Thackeray आक्रमक. नक्की raj Thackeray काय म्हटले, काय भूमिका आहे, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. शैक्षणिक अभ्यासक्रमात हिंदी भाषा सक्तीकरणाची करण्याचे सरकारचे धोरण असल्याचा आरोप करत raj Thackeray यांनी सरकारवर टीका केली आहे. तसंच त्यांनी या सगळ्याला शाळांनी देखील विरोध करावा अशी मागणी केली आहे. त्यासाठी एक पत्र देखील त्यांनी लिहिलेलं आहे. तर महाराष्ट्रातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा असेल असा स्वरूपाचं परिपत्रक महाराष्ट्र सरकारकडून जारी करण्यात आलं. ज्यानंतर मनसे अध्यक्ष raj Thackeray यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन या निर्णयाबाबत सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. हिंदीची सक्ती केली तर महाराष्ट्रात मराठी भाषा ही संपून जाईल असं म्हणत raj Thackeray यांनी सरकारवरती निशाणा साधला आहे. पत्रकार परिषदेत बोलताना raj Thackeray यांनी स्पष्टच म्हटलं आहे, उद्या सगळ्या गोष्टींमध्ये हिंदी यायला सुरुवात होणार. एकदा ते घुसलं की नंतर ते नाही काढता येणार. तुम्हाला हे आजच ठेचायला पाहिजे अशी भूमिका raj Thackeray यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. याचवेळी raj Thackerayंनी महाराष्ट्रातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना एक खुलं पत्रच लिहिले आहे, ज्यामध्ये raj Thackerayंनी म्हटलंय की शाळेत मुलांवरती भाषा लादण्याचा सरकारचा प्रयत्न आहे जो हाणून पाडला पाहिजे. या सगळ्या मुद्द्यावरती raj Thackerayंनी एक सविस्तर पत्र लिहिलं आहे. त्यामध्ये नेमकं काय म्हटलंय हे आपण सुद्धा जाणून घेऊया. महाराष्ट्रातील तमाम शाळांच्या मुख्याध्यापकांना सस्नेह जय महाराष्ट्र. एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागाचा नुसता गोंधळ सुरू आहे. आधी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या आणि त्यासाठी इंग्रजी, मराठी आणि हिंदी सक्तीची करण्याची असा निर्णय आला, ज्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून कडाडून विरोध केला. पुढे त्यावर जनमत तयार झालं. पुढे जनमताचा रेटा बघून सरकारने हळूहळू पळवाट काढली आणि सांगितलं की हिंदीची सक्ती नसेल, पण कोणालाही हिंदी शिकण्याची असेल तर तो अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला जाईल. हिंदी भाषेच्या सक्तीचा प्रश्न येत नाही, कारण हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती उरलेल्या काही प्रांतांमध्ये बोलली जाणारी भाषा आहे. म्हणजेच एका अर्थाने ती असलीच तरी राज्यभाषा आहे. त्यात ती ज्या राज्यामध्ये बोलली जाते तिथे पण अनेक स्थानिक भाषा आहेत ज्या हिंदीच्या वरवंट्याखाली येऊ लागल्या आहेत आणि अशी भीती आहे की तिथल्या स्थानिक बोलीभाषा काळाच्या ओघात नष्ट होतील. अर्थात आपली स्थानिक बोलीभाषा मरू द्यायची की नाही हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आपल्याला काय देणं घेणं त्याच्याशी. पण महाराष्ट्रात जेव्हा अशी सक्ती आली तेव्हा मात्र आम्ही आवाज उठवला आणि यापुढे पण उठवत राहू. पुढे सरकारने सांगितलं की इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील. बरं, याचा लेखी आदेश अजून आला आहे का?
तसा कुठे तो आला असेल तरी आम्हाला तो दिसला नाही. कागदी घोडे नाचवण्यात हुशार असलेलं सरकार हा कागद पण नाचवून दाखवेल. पण आमचा प्रश्न आहे की तिसरी भाषा मुलांना शिकवण्याची नाही आहे तर फक्त पुस्तकात छपाई का सुरू आहे? माझ्या महाराष्ट्र सैनिकांच्या निदर्शनास आलं आहे की पुस्तक छपाई सुरू आहे. याचा अर्थ सरकार छुप्या मार्गाने भाषा लादण्याचे उद्योग करणार असल्याचं दिसतंय. याला तुम्ही शाळा सहकार्य करू नका. मुलांवर भाषा लादण्याचा सरकारचा प्रयत्न आहे जो हाणून पाडला पाहिजे. यात एक तर मुलांचं नुकसान आहे, पण मराठी भाषेचं सर्वात जास्त नुकसान आहे. सरकार काय वरून जे सांगेल त्यांच्या मागे घरंगळत जायला तयार आहे, पण तुम्ही बळी पडू नका. तशी गरज नाही आणि तुम्हाला सरकारकडून जबरदस्ती झाली तर आम्ही आहोत. मुळात त्यांना उत्तम सुशिक्षित नागरिक होऊ द्यायचं. देशाचं तसंच महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी राज्य आणि एक जागतिक भाषा शिकवली म्हणजे झालं. अजून भाषांची आता खरं तर काय गरज? पण हे चाललेलं राजकारण आपण खूप समजून घेतलं पाहिजे. उत्तरेतल्या लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचा आहे आणि त्यासाठी सोपा मार्ग म्हणजे थेट आणि आडवीळपणाने त्यांची भाषा माती मारायची. त्या राजकारणाला तुम्ही बळी पडू नका. उद्या ती मुले मोठी झाल्यावर त्यांच्या गरजेनुसार त्यांना हवी ती भाषा ते शिकू शकतात, पण आतापासून हे ओझं त्यांच्यावरती कशाला? तुम्ही ठाम राहिला आहात आणि सरकारचे मनसुबे उधळून लावलेत तर आम्ही तुमच्या पाठीशी पहाडासारखे उभे राहू. पण तुम्ही स्वइच्छेने सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवर भाषेचं ओझं लादणार असाल आणि अशी भाषा लादणार असाल तर जी शिकली का नाही शिकली काय फरक पडणार नाही, तर मात्र महाराष्ट्र सैनिक तुमच्याकडे चर्चेला येतील. या विषयात जसा आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय तसंच एक पत्र आम्ही सरकारला पण पाठवलेलं आहे. हिंदी भाषेच्या किंवा एकूणच तिसऱ्या भाषा शिकवली जाणार नाही याचा लेखी आदेश हवा असा आम्ही सरकारला ठासून सांगितलं आहे. तो आदेश काढतील किंवा न काढतील, पण तुम्ही या बाबतीत सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करणार असाल तर हा आम्ही महाराष्ट्र दोहच समजू हे नक्की. महाराष्ट्रात या भाषा लादण्याच्या प्रकरणाबाबत प्रचंड असंतोष आहे हे आपण ध्यानात ठेवावे. बाकी आपण सुज्ञ आहात, अधिक काय लिहिणे. आपला नम्र raj Thackeray, असं raj Thackeray यांनी पत्र लिहिताना म्हटलेलं आहे. तर raj ठाकरेंच्या भूमिकेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.